नमस्कार, मी डॉक्टर मनीषा विनोद नाईक, सहाय्यक आरोग्य अधिकारी. सध्या आमच्याकडे अशी तक्रार येते आहे की दीनानाथ मंगेशकर शहरी गरीब योजनेचे आणि अंशदायी योजनेचे पेशंट घेत नाही का, तर आपल्याकडनं त्यांचे बिल थकलेले आहे. त्यांचे बिल दहा कोटीचं थकलेलं आहे असं त्यांचं पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्यापैकी सात कोटी हे अंशदायी योजना आणि शहरी गरीब योजनेचे आहेत, तीन कोटी शिक्षण मंडळ आणि पी एम पी एलचे आहेत. त्यामुळे सात कोटी हे आम्ही देणं भाग आहे. त्यापैकी आम्ही तीन कोटी लगेचच्या लगेच देऊ असं त्यांना रिक्वेस्टही केली होती आणि पेशंट प्लीज सुरू करा असं आम्ही त्यांना तसं पत्रही दिलं होतं. पण त्याउपरही त्यांनी पेशंट घ्यायचे नाहीच, पेशंट घ्यायचे नाहीच, घ्यायचे नाहीच असं ठरवलेलं आम्हाला जाणवलं. त्यामुळे आम्ही असं केलं की सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडे आम्ही सर्व बिले मार्चपासून जे ते जूनपर्यंतची सर्व तपासून आम्ही त्यांना दिलेली आहेत. आता ती क काही झालं तरी त्याची एक स्टेप बाय स्टेप प्रोसेस असते, त्या प्रोसेसमधनं गेल्यानंतरच त्यांना बिले अदा होई होतील. आणि राहिलेले जे काही जुलैची बिले आहेत ते आता आमची प्रोसेस चालू आहे. तर यापुढे त्यांची बिले आम्ही लवकरात लवकर देऊ. आणि दीनानाथ मंगेशकरना माझं रिक्वेस्ट आहे की नागरिकांच्यासाठी आणि अंशदायी योजनेच्या लोकांच्यासाठी त्यांनी पेशंट थांबू नयेत, त्यांना वेळेत ट्रीटमेंट मिळावी आणि कुठलीही अडवणूक करू नये, कुठलीही अडवणूक करू नये, कुठलीही अडवणूक करू नये अशी माझी त्यांना रिक्वेस्ट आहे. टी व्ही टेनची मी आभारी आहे की त्यांनी आमची बाजू पण समजवून घेतली आणि हॉस्पिटलची बाजूही समजून घेतली आणि या उपर मी सांगते की त्यांनी नागरिकांची बाजू समजून घेतली. मी त्यांची खूप आभारी आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.